दे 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 त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलंय आशीर्वाद आपला आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा. हम्म.
पाहतोय मी काय म्हणतो.
बर, चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करायचं ना
अ,
हा,
आमच्या ठिकाणी पैसेच नाहीत.
नाही आता पण अं, कसं आहे की
आता याचे पैसे किती होते बाबा?
ते
पैसे का?
हा, इतकेच आणलेत, आता काय करू?
तुम्ही किती काढले? अरे बाप, भरपूर आणले हो.
हं.
अकराशे वीस रुपये.
हं.
बर,
काय पुन्हा आहेत ना दिलं मग तेच बरं.
पुन्हा आहेत ना आणले पैसे?
पैसे अ,
लय झाले एवढे पैसे.
पैसे
या ज्वेलर्सवाल्याने आजी आजीसोबत काय केलं ते आपण पाहणार आहोत.
अरे बाप,
तर या आजीला आणि आजोबाला दहा रुपयामध्ये किती तोळ्याची माळ दिली ते आपण पाहूयात.
अरे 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 अरे. चालेल भैया.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी, किती पैसे?
हा. हा.
ते हजार
हजार
एक हजार.
अकराशे आणि हे मोजा.
अकराशे. अरे बाप, हे तर लय दहा दहा वीस वीसच्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हं. हा. हा.
नगर
हा.
धरा ना.
हा.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची.
हा. हा. हा.
हा, घालताना.
हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हा.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही पे
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वाढला ना.
हा द्या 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 द्या.
बाई अवघड केले.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही पे- पैसे घ्या तुम्ही काही म्हणा हजार तरी नाही
घ्या हजार रुपये दिले बाई.
नाही
हजार रुपये नको, लय झाले तेवढे पैसे. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण.
दोन तोळा माळेचे दोन लाख रुपये होतात, पण या ज्वेलर्सवाल्याने आजी आजोबाकडून किती रुपये घेतले ते आपण पाहणार आहोत.
कशाची नोट द्यायली ती घेईना.
मला मत नाही ना रे, बरोबर आहे. तू म- मला काही काढू नको भाई.
काय फोटो काढायचे, फोटोच काढणं तर मग पाहिजे रे बाबा, फोटो चांगले नसते.
ये घेतले घ्या तुम्ही
हा,
हो ना.
भाया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक, मारलं स्वतः
मोठं पोरग मेलं भाऊ म्हणून आम्ही लहान पोरग निघले मुताट ना ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर.
स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
नाही तर मला गरज नाही कशाची, घरी पाच एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
हे बघ. पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता.
तू म्हणल्याचे मावा चहा पीत, ते मला तर मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
आणि हे जे आहे ते निघले मुतार त्यांना, त्याला काय करतात?
या ज्वेलर्सवाल्याचे आजी आजोबाने खूप सारं कौतुक केलं आणि आशीर्वाद दिला. तर पुढे काय म्हटले ते पाहूयात.
बरं केलं बरं भाऊ.
हा, हे घ्या तुमचं.
एका खेळा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना.
एक हे हे धरा तुमचे, हे मोठ्या नोटा धरा आजी, या नो मोठ्या नोटा धरा.
हे ठेवून द्या तुमचे मोठाल्या.
दोन आणि तीन आणि चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
भाऊ, आपल्या चहा सांग.
दहा. ते मला एवढं मोठं मुश्किल कुठे आता.
हा हा.